Bhivandi लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार Kapil Patil यांच्या शुक्रवारी काढलेल्या प्रचार रॅलीनं Bhivandi शहर दुमदुमलं. महायुतीच्या जयजयकाराच्या घोषणांमध्ये झेंडूंच्या पाकळ्यांची उधळण आणि ठिकठिकाणी आरती करत नागरिकांनी Kapil Patil यांच्यासह महायुतीच्या नेत्यांचं स्वागत केलं. या उत्स्फूर्त स्वागतानं महायुतीच्या प्रचार रॅलीला विजयी रॅलीचं स्वरूप आलं होतं. केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री Kapil Patil यांनी वाडा, शहापूर, मुरबाडमध्ये काढलेल्या यात्रांना ग्रामस्थांनी प्रतिसाद दिलाय. Kapil Patil यांच्या प्रचार फेरीतील गर्दीत सातत्यानं वाढ होतीये. Bhivandi शहरातील पूर्व आणि पश्चिम भागात काढलेल्या रॅलीला सुद्धा ठिकठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. या रॅलीचे फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशांचा गजर आणि बँजोच्या सुरात स्वागत केलं गेलं. महायुतीच्या भव्य रॅलीत भिवंडीकर नागरिक आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह, जल्लोष दिसला.
गाडी पुढे घ्या, गाडी पुढे घ्या, गाडी पुढे घ्या, गाडी पुढे घ्या. अरे झूठ का आलम अब नहीं चलने वाला, झूठ का आलम अब नहीं चलने वाला, विकास का ये रथ अब नहीं रुकने वाला. अमेरिका चीर कर सूरज आएगा. अरे कोई भी आया इस Bhivandi लोकसभा क्षेत्र में कपिल पाटील आएगा. के बटन को दबाकर भारी भरकम वोटों से हमें कपिल पाटील साहब को जिताना है. इस देश के लिए, इस राष्ट्र के लिए हमें कपिल पाटील.